यकृत किंवा लिव्हर हा आपल्या शरीरातील एक महत्त्वपूर्ण अवयव. बऱ्याचशा वेळेला रुग्ण आमच्याकडे आल्यानंतर त्यांच्या काही कंप्लेंट्स ऐकल्यानंतर आम्ही त्यांना liver function test करायला सांगतो. पण त्यावेळेस रुग्णाच्या मनात प्रश्न उत्पन्न होतो की मला तर तत्सम हा आजार आहे, लिव्हरचा काय संबंध, liver function test का बरं करायला सांगत आहेत? किंवा बऱ्याचशा वेळेला रुग्ण लिव्हर फंक्शन टेस्टचे रिपोर्ट देखील घेऊन येतात. त्या लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये काही बदल घडलेले असतात, काही चेंजेस घडलेले असतात. अशा वेळेस बरेचसे रुग्ण त्याकडे सपशेल दुर्लक्ष करतात किंवा त्याला सिरियसली घेत नाहीत, पण हे आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. मुळात ह्या लिव्हर या अवयवाचं कार्य काय आहे, या लिव्हरचं आपल्या शरीरामधील महत्त्वपूर्ण योगदान काय आहे आणि जर लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा लिव्हर निरोगी ठेवायचं असेल, लिव्हरला दीर्घायुष्य किंवा निरोगी आयुष्य प्रदान करायचं असेल तर काय अपेक्षित आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. लिव्हर हा आपल्या शरीरातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अवयव आहे. पण जेव्हा लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये काही प्रॉब्लेम्स येतात, त्याच्यामध्ये काही बदल घडतात, तेव्हा बरेचसे रुग्ण या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांना असं वाटतं की हे काय कॉमन आहे, नॉर्मल होऊन जाईल. पण तसं होत नाही. त्यामुळे त्यांना भविष्यामध्ये अनेक संकटांना किंवा अडचणींना सामना करावा लागतो. त्याच्यामुळे इतर अनेक विकार उत्पन्न होऊ शकतात. पहिले तर आपण ह्या लिव्हरचं आपल्या शरीरामध्ये काय काम आहे आणि हे लिव्हर आपल्या शरीरासाठी, आपल्या चयापचय करण्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे हे समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यामुळे आपल्याला त्याचं उपयोग म्हणजे त्याचं महत्त्व लक्षात येऊन जाईल. लिव्हरचं पहिला उपयोग म्हणजे शरीरातील काही टॉक्झिन्स बाहेर फेकणं. आपल्या शरीरामध्ये 24 तास चयापचय होत असतं. आपणही काही आहारामधनं, औषधांच्या माटे काही इंटेक करत असतो. अशा वेळेस शरीराला जे उपयोगी आहे ते शरीर घेत असतं आणि उर्वरित काही टाकाऊ पदार्थ, ज्याला आपण टॉक्झिन्स म्हणू, हे शरीराच्या बाहेर फेकत असतं. हे फिल्टर करण्याचं कार्य, हे चयापचयमध्ये उपयोग किंवा फिल्टरेशनचं कार्य हा लिव्हर हा अवयव करत असतो. किडनी हा देखील करत असतो, पण लिव्हरचं एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे शरीरातील टॉक्झिन्स आणि टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याचं कार्य लिव्हर करत असतो. दुसरं म्हणजे जे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहेत, म्हणजे vitamin A, D, E, K आणि व्हिटॅमिन B12 सारखं वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन असेल, तर याचं स्टोरेज करणं, याचं चयापचय करणं, याचं कार्य ह्या लिव्हर करत असतो. आता हे व्हिटॅमिन आणि मायक्रोन्युट्रियंट्स आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहेत. यावरनं आपल्याला लिव्हरचं महत्त्व लक्षात येतं. तिसरं लिव्हरचं कार्य म्हणजे आपण जो आहार घेत आहोत, मग तो कार्बोहायड्रेट असू दे, प्रोटीन असू दे, फॅट असू दे, तर याचं चयापचय करणं, याचं स्टोरेज करण्याचं कार्य लिव्हर करत असतो. त्यामुळे देखील लिव्हरचं महत्त्व लक्षात येतं. तसंच आपल्या आहारातील जी अतिरिक्त शर्करा आहे, म्हणजे आपण आहारामध्ये पिष्टमय पदार्थ घेत आहोत, कार्ब्सचं प्रमाण अधिक घेत आहोत, अशा वेळेस बऱ्याचशा शुगरचं म्हणजे ग्लुकोजमध्ये रूपांतर झालेलं लिव्हरमध्ये स्टोअर होते आणि अतिरिक्त ग्लुकोजचं स्टोरेज हे फॅटी सेल्समध्ये होत असतं आणि ते देखील लिव्हरमध्ये साठवलं जातं. त्यामुळे स्टोरेज सिस्टीम आणि लिव्हर याचा खूप जवळचा संबंध आहे. अजून एक या लिव्हरचा उपयोग म्हणजे हार्मोनल निर्मितीमध्ये लिव्हरचा खूप महत्त्वपूर्ण भाग असतो. जसं की सेक्स हार्मोन असेल, थायरॉइड हार्मोन असेल किंवा इतरही काही अनेक हार्मोन आहेत, ह्याचं चयापचय करणं, नियमन करणं यामध्ये लिव्हरचा महत्त्वपूर्ण रोल असतो. यावरनं आपल्याला लिव्हर हे आपल्या किती महत्त्वपूर्ण आहे किंवा लिव्हरचा उपयोग कसा आहे हे लक्षात येतं. मग आता आपल्याला जर लिव्हर निरोगी ठेवायचं आहे, लिव्हरला दीर्घायुष्य प्रदान करायचं आहे, निरोगी आयुष्य प्रदान करायचं आहे, तर काही बेसिक टिप्स फॉलो करणं गरजेचं असतं. आज त्या देखील आपण डिस्कस करूयात. पहिली टिप म्हणजे सेल्फ मेडिकेशन टाळा. म्हणजे आपला पाय दुखतोय, डोकं दुखतंय, सर्दी झाली आहे, आपण वैद्यकीय सल्ल्याशिवाय एखादी पॅरासिटमॉल घेतो आणि मस्त झोपून जातो किंवा पेन किलर खातो, आपल्याला तात्पुरता आराम पडतो, आपल्याला बरं वाटतं. पण जेव्हा हे सतत सतत होत आहे अशा वेळेस मात्र या सेल्फ मेडिकेशनचा लिव्हरवर खूप बॅड इम्पॅक्ट होत आहे. कारण मी मगाशी सांगितल्या पद्धतीने आपलं आहारातील आहार असू दे किंवा औषध असू दे, त्याचं जे चयापचय आहे, त्याचं जे फिल्टरेशन आहे हे लिव्हरमध्ये होत असतं. त्यामुळे सेल्फ मेडिकेशन किंवा अधिक प्रमाणात चुकीच्या पद्धतीने औषधं घेणं हे लिव्हरला घातक ठरू शकतं. दुसरा पॉईंट म्हणजे वेळी अवेळी जेवण घेणं. म्हणजे जेवणाची वेळ फिक्स नसतं. कधी आपण 2 वाजता जेवतो आहे, कधी दुपारी जेवतच नाही आहोत, कधी 10 वाजताच जेवण घेतो आहे. हे जे वेळी अवेळी जेवण होत आहे किंवा आपण इंटरमिडिएट फास्टिंग करत आहोत, तर अशा वेळेस त्याचा ताण लिव्हरवर पडत असतो. त्यामुळे जेवणाची वेळ फिक्स ठेवली तर ते खूप चांगलं राहते. ठराविक वेळेला आपण आहार घेतला, मग ती वेळ कुठलीही असू दे, सकाळी 11ची असू दे किंवा दुपारी 12ची असू दे, पण दिवसातनं 2 वेळा किंवा 3 वेळा जो आपण आहार घेत आहोत तो व्यवस्थित पद्धतीने घेणं आणि व्यवस्थित वेळेत घेणं गरजेचं आहे. तिसरा पॉईंट म्हणजे मानसिक ताणतणाव. आता मानसिक ताणतणाव आणि लिव्हरचा काय बरं संबंध? मानसिक ताणतणावचा संपर्क किंवा संबंध हा पूर्ण शरीराशी येतो, तसंच तो लिव्हरशी देखील येतो. त्यामुळे मानसिक ताणतणावाचं नियमन करणं अत्यंत गरजेचं आहे. योग्य मार्गदर्शनाने केलेले ध्यानधारणा, प्राणायाम, योगासन यामुळे मानसिक ताणतणावाचं व्यवस्थापन करता येतं आणि लिव्हरचं आरोग्य नॉर्मल राहू शकतं.
पुढचा एक पॉईंट सांगायचा झाला तर तो म्हणजे आहारामध्ये प्रोसेस्ड फूड कमी प्रमाणात ठेवणं, म्हणजे प्रिझर्वेटिव्हयुक्त आहार, प्रिझर्वेटिव्हयुक्त फूड, पॅकबंद डब्यातलं फूड जे आपण मार्केटमधनं आणून खात आहोत ह्याचं प्रमाण आहारामध्ये कमी प्रमाणात ठेवणं टाळलं तर अधिक उत्तम. शक्यतो फ्रेश ताजं आहार किंवा फ्रेश आहार जर आहारामध्ये ठेवला, घरी बनवलेले पदार्थ आहारात ठेवले तर ते नक्कीच चांगले असतात. जे काही गोष्टी आहेत ते आहारामध्ये घेताना घरी बनवलेले असतील तर ते आपल्या आरोग्यासाठी अधिक चांगले आहेत. प्रोसेस्ड फूडचं प्रमाण कमी प्रमाणात असावं. एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे व्यायाम आणि अपुरी झोप, म्हणजे व्यायामाचा अभाव, बैठी लाईफस्टाईल आणि अपुरी झोप. व्यायामाचा शरीराबरोबर लिव्हरशी देखील संबंध आहे. त्यामुळे व्यायामाचा जर अभाव असेल तर शरीरामध्ये काही वजन वाढणं, लठ्ठपणा, मधुमेह असे काही आजार होत असतात आणि त्याचा देखील परिणाम लिव्हरवर होत असतो. त्यामुळे साधारण 30 ते 45 मिनटं व्यायाम दररोज झाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये वॉकिंग असेल, जॉगिंग असेल, ब्रिस्क वॉकिंग असेल, कार्डिओ रेस्पिरेटरी एक्झरसाईज असेल, योग्य मार्गदर्शनाने केलेली योगासनं असतील तर ते लिव्हरचे आरोग्य वाढवण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतात. तसंच पुरेशा प्रमाणात झोप घेणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. दुपारी झोप टाळणं हे देखील तितकं महत्त्वाचं आहे. पुढचा एक पॉईंट येतो तो म्हणजे अल्कोहोल इंटेक जो होत असेल तर तो थांबवणं अत्यंत आवश्यक आहे. बरं, अशा लोकांना हे माहिती आहे की अल्कोहोलमुळे लिव्हर डॅमेज होतं, पण तरीही ते अल्कोहोल घेत असतात. तर अल्कोहोलमुळे लिव्हरमध्ये बऱ्याचशा वेळेला फॅटी चेंजेस घडतात, फॅटी लिव्हरची ग्रेड वाढत जाते, संपूर्ण शरीरातील चयापचयाचा त्यावर परिणाम होतो, अन्नपचन व्यवस्थित होत नाही, पुढे पुढे तर त्याचा परिणाम हृदयावर देखील होतो. त्यामुळे अल्कोहोल जर होत असेल तर त्याचं प्रमाण कमी करणं आणि ते थांबवणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच प्रोसीड फूडबद्दल मी मगाशी बोललो. बऱ्याचशा लोकांना एक प्रश्न असतो की आम्ही तर अल्कोहोल घेत नाही, मग आमच्या लिव्हरमध्ये असे प्रॉब्लेम्स का, आम्हाला फॅटी लिव्हर का? तर दोन प्रकारचे आजार आहेत. एक आहे अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीज, ज्याच्या नावातच कळत आहे की अल्कोहोलमुळे लिव्हरमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. दुसरा आहे non alcoholic fatty liver disease, म्हणजे व्यायामाचा अभाव, अधिक प्रमाणात मानसिक ताणतणाव, तसेच अपुरी झोप, आहारामध्ये प्रोसीड फूडचं अधिक प्रमाणात प्रमाण, यामुळे non alcoholic fatty liver disease होतो. तो देखील तितकाच घातक आहे, त्याचा देखील हृदयाला वाईट परिणाम होतो. त्यामुळे दोन्ही टाळण्यासाठी योग्य पद्धतीने आहार विहार घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि अल्कोहोलचं प्रमाण तर टाळणं अत्यंत गरजेचं आहे. या काही 5-6 टिप्स जर फॉलो केल्या, 5-6 टिप्सचं जर पालन केलं तर नक्कीच आपलं लिव्हरचं आरोग्य उत्तम राहू शकतं आणि लिव्हरचा प्रॉब्लेममुळे जे समस्या उत्पन्न होत आहेत ते टाळता येऊ शकतात. बरं, हे लिव्हरचे प्रॉब्लेम आहे ते समजायचं कसं? तर त्यासाठी साधं जस्ट लिव्हर फंक्शन टेस्ट वैद्यकीय सल्ल्याने करून घेतली तर त्या लिव्हर फंक्शन टेस्टमुळे देखील जर आपल्या लिव्हरमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर ते आपल्याला समजू शकतात आणि त्यावर आपण पुढील वैद्यकीय मार्गदर्शन घेऊन ते नॉर्मल करू शकतो आणि लिव्हरचं आरोग्य मेंटेन ठेवू शकतो. धन्यवाद.